तर मित्रांनो, हे नक्की काय आहे तुम्हाला दादा सांगते, दादा सांगा.
उद्या रविवार आहे. उद्या 4000 पुणेकर सिंहगडावर जातात. का माहिती का? खेकडा भजी खायला. सॅड की नाही? दुर्गांवरचा आपण सगळा इतिहास मारून टाकलाय. दुर्ग कधीच कुणाला शिकवले नाहीत. हा कार्ड गेम आहे जो खेळता खेळता दुर्गांचा इतिहास मुलांना खेळता खेळता शिकवतो. आपण एक राऊंड खेळूयात. 38, 31 दुर्ग आहेत यात. अर्धे दुर्ग तुमचे, अर्धे माझे. तुमच्याकडे सगळे मला पाहिजे, माझ्याकडे सगळे तुम्हाला पाहिजे. मी पहिलं कार्ड घेतलं, मला आलाय सिंहगड. काय नशीब बघा, सिंहगड.
सिंहगड.
दुर्गाचं चित्र, दुर्गाचं नाव, दुर्गाचा प्रकार, त्याचा रँक, महाराजांनी बांधला होता का, ऐतिहासिक महत्व, भौगोलिक महत्व, उंची आणि किती अवघड आहे जिंकायला, पॅरामीटर दिलेले आहेत. सिंहगडाचं मी सांगेन हाईट 4320 फूट. चेक करा तुमचा कुठला दुर्ग आहे पहिला.
माहुलीगड.
माहुलीगड. हाईट किती आहे?
उंची 2785.
सिंहगड जिंकला, माझ्याकडे आले.
हा गेम मला आता समजला मित्रांनो.
ज्याला जास्त भारी मिळतं तो कार्ड जिंकतो. आता हा दुसरा कुलाब्याचा दुर्ग, हा महाराजांनी बांधला होता. महाराजांच्या चित्राच्या भोवती सोनेरी कडा आहे. खेळता खेळता सगळे दुर्ग मिळाले, दुर्ग कळतात आणि खेळता खेळता मजा पण येते.
येस येस
हे दुर्ग शिकवणारे दुर्गांचे ट्रम्प कार्ड्स आहेत. मित्रांनो, इथं ना या एक्झिबिशन मध्ये 4 लाख लोक येऊन जातात. सगळ्यांना गोळा केलं आणि विचारलं, महाराजांवर प्रेम आहे का? सगळे म्हणतील हो. सगळ्यांना विचारलं, महाराजांसाठी लढलेले किती योद्धे माहिती आहेत? सगळी मोठी माणसं मिळून 10 नावं नाही सांगू शकत. सॅड की नाही? हा खेळ तुम्हाला 38 योद्ध्यांची माहिती खेळता खेळता करून देतो. अर्धे योद्धे तुमचे, अर्धे माझे. ताईंना पण घ्यायचं खेळायला, अर्धे तुमचे. मी पहिलं कार्ड घेतलं, मला आलंय सूर्यराव काकडे. योद्ध्याचं चित्र, योद्ध्याचं नाव, तो कोणत्या पदावर होता, त्याचा रँक, किती टक्के आयुष्य स्वराज्यासाठी लढला, किती टक्के युद्धांमध्ये होता, कामगिरी काय, उल्लेखनीय कामगिरी काय, पॅरामीटर दिलेले आहेत. सूर्यराव काकडेचं मी सांगेन युद्ध सहभाग 50% ऑफ बॅटल मध्ये माझा योद्धा होता. चेक करा तुमचा पहिला पहिला योद्धा.
कान्होजी जेधे.
युद्ध सहभाग किती आहे?
60. जिंकला.
थांबा, यांचं किती आहे? योद्धे कोण आहेत? त्यांचं जास्त आहे. सगळे कार्ड तुम्हाला मिळाले, हे तुमच्या बेसला जातील आणि we continue.
हा एक झाला, मग परत ठेवायचं.
परत हा मिळाला त्यांना, हात हात खाली गेला. आता ह्यांचा चान्स आहे जिंकायचा. ह्यांना आले सूर्याजी मालुसरे. He can select what he wants to call. जिंकलेलं कार्ड खाली जातं, वरून सुरुवात होते. आता कोण येते? रायाजी कोयाजी बांदल. यांचं हे काही सांगू शकतात. त्यांनी सांगितलं रँक 10. चेक करा तुमचा योद्धा. रँक 5, मोरोपंत मला मिळालं.
हा गेम एंड कधी होणार?
सगळे कार्ड मला मिळाले की मी जिंकलो.
Okay okay.
This goes on for hours, ma'am. Consequence of this game is you get to know about original Indian superheroes. Let's say Baji Prabhu. Baji Prabhu माहिती आहे सगळ्यांना. बाजी प्रभूंचं टेन्युअर कमी आहे, दोनच युद्धात त्यांचा उल्लेख आहे, पण उल्लेखनीय कामगिरी, महाराजांचे प्राण वाचवले. सो बाजी तुमच्याकडे आले, तुम्ही उल्लेखनीय कामगिरी सांगितली, तुम्ही जिंकायची शक्यता आहे पंतप्रधान विरुद्ध सुद्धा. This man was Prime Minister of Swaraj and yet he will lose if you call this on that.
तर मित्रांनो, खूप खूप काही शिकण्यासारखं आहे आपल्याला कार्डमधून. जसं मी मगाशीच बोललो, हा फक्त गेम नाहीये, आपल्याला इतिहास सांगणारे कार्ड्स आहेत ऍक्च्युली, जे की पोरांना खेळता खेळता इतिहास समजतोय की खरंच काय काय गोष्टी मला पण माहित नव्हत्या, त्या इथून मला समजल्या. आणि काय काय नावं मुलांना माहित नाही की आपल्या मावळ्यांची नावं काय होती. खरे खरे सुपर हिरोज आपले मावळे होते. त्यांच्यासाठी खरंच खूप आणि खूप सुंदर प्रकारे हा गेम काढलाय. आताच्या पिढीला खरंच याची गरज आहे, खूप गरज आहे, खूप गरज आहे.
Thank you.
तर नक्की यांच्याकडनं परचेस करा. परचेस करायसाठी
The Mawala.com या वेबसाईट वरून, अमेझॉन वरून हे सगळ्या गोष्टी घरी मागवू शकता.
ओके, जय महाराज. जय महाराज.
जय महाराष्ट्र.